सुजातदादा आंबेडकर यांचा वाढदिवस उदगीर येथे साजरा. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे चिरंजीव सुजातदादा आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी उदगीरच्या वतीने केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी जिल्हाध्यक्ष सय्यद सलीम, आकाश माने, प्रतीक कांबळे, अविनाश सूर्यवंशी, PD Kamble, Raju Kamble, Sachin Jadhav, Hamidbhai Shaikh, Dilip Kamble आदी उपस्थित होते. उदगीर तालुका प्रतिनिधी प्रवीण माने. पाहत रहा वर्तमान महाराष्ट्र न्यूज.
दिनांक 15/1/2024 या रोजी आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब आंबेडकर यांचे चिरंजीव सुजात साहेब आंबेडकर, आंबेडकर घराण्याचे युवराज यांचा वाढदिवस वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा उदगीर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुजात साहेब आंबेडकर यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना पुढील आयुष्यात सुखमय, समृद्धीमय, आरोग्यमय जावं आणि राजकीय सुद्धा त्यांची भरभराटी येवो यासाठी त्यांना उदंड आयुष्याच्या या ठिकाणी शुभेच्छा दिल्या जात आहे. तरी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन करतो.